बीड जिल्ह्यातल्या गुन्हेगारीची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सातत्याने सुरू आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आमदार धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असलेला वाल्मिक कराड याचं नाव मुख्य आरोपींमध्ये आलंय. यानंतर मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलाय. आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार sandeep kshirsagar यांची एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल होताना दिसते. या कथित क्लिपमध्ये sandeep kshirsagar नायब तहसीलदारांना धमकी देत असल्याचं ऐकायला मिळतंय. त्यामुळे आता sandeep kshirsagar यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेल्या सतीश भोसले याचा मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमुळे आमदार धस यांच्यावर राजकीय वर्तुळात आरोप सुरू झाले. सुरेश धस यांनीही सतीश भोसले आपला कार्यकर्ता असल्याचं मान्य केलं होतं. त्यानंतर आता आमदार sandeep kshirsagar यांनी नायब तहसीलदारांना धमकी दिल्याचा हा कथित ऑडिओ व्हायरल होतोय आणि त्यावरून त्यांच्यावर जोरदार आरोप केले जात आहेत. आमदार sandeep kshirsagar यांनी बीडमधल्या नायब तहसीलदारांना दमदाटी आणि धमकवल्याची ही कथित ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये. सोशल मीडियावरती ही क्लिप व्हायरल होत असून क्षीरसागर यांच्या विरोधात आरोप करण्यात आले आहेत. या ऑडिओ क्लिपमध्ये नायब तहसीलदार सुरेंद्र डोके यांना ग्रामरोजगार सेवकाबद्दल तक्रार करू नको असं क्षीरसागर सांगत असल्याचं कथित ऑडिओ क्लिपमधून पाहायला मिळतंय. ही ऑडिओ क्लिप दोन हजार तेवीस मधली आहे. सध्या सोशल मीडियावरती ती व्हायरल होतीये. कार्यकर्त्याच्या एका कामासाठी क्षीरसागर यांनी तहसीलदार यांना फोन करून धमकवल्याचा दावा या कथित ऑडिओ क्लिपमधून केला गेलाय. या व्हायरल कॉलमधला संवाद नेमका काय आहे जाणून घेऊया. नायब तहसीलदार, हॅलो साहेब नमस्कार, पी ए सर नमस्ते, भैया साहेब बोलणार आहेत असं sandeep kshirsagar म्हणाले. पुढे तहसीलदार म्हणतात की नमस्कार साहेब. त्यावर क्षीरसागर म्हणतात, डोके साहेब, उमरत खालसाच्या विषयात तुम्ही ग्रामरोजगार सेवकाला का नोटीस काढली? साहेब त्यांची तक्रार आली होती. कशाची तक्रार? त्याची सही बी काही नाही, त्यात सुनावणी घेतो आणि पुढची प्रोसेस करतो असं तहसीलदार म्हणाले. तर क्षीरसागर म्हणाले, एक तर तुम्ही माझ्या मतदारसंघात चार्ज मला न विचारता घेतलाय साहेब, त्याच्यात तक्रार आली होती, त्याची चौकशी करावी लागेल असं पुढे तहसीलदार म्हणतात. त्यावर sandeep kshirsagar म्हणतात की एक तर तुम्ही चार्ज मला न विचारता घेतलाय, तुम्हाला असं वाटतंय सहा महिन्यात सरकार आली तर तू महाराष्ट्रात कुठेही असला तर सोडणार नाही सांगतो, तू हे माझ्या मतदारसंघात तमाशे करू नकोस. त्यावर तहसीलदार म्हणाले, साहेब चौकशी करतो, प्रोसेस करून घेतो ना. त्यावर sandeep kshirsagar म्हणाले, तुझं नाटक मीच बघेल बरं का, कुठेही गेला तरी महाराष्ट्राच्या बाहेर तर जाणार नाही ना तू. या विषयात रोजगार सेवकाला कुठेही अडचण आली नाही पाहिजे बरं का.
त्यावर तहसीलदार म्हणाला, करून घेतो. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ कॉल व्हायरल होतोय. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आमदार sandeep kshirsagar आणि आमदार सुरेश धस यांनी लावून धरलंय. आता या दोन्ही नेत्यांच्या विरोधातला ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप व्हायरल होताना दिसते. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.